तर मित्रांनो, आता आपण चाललोय वास्कोला. परत सकाळी आम्ही आपण जाऊन आलो, आता परत चाललोय वास्कोला. तर बघूया आता वास्कोला काय काय आहे. खूप पायऱ्या आहेत. तर हे बघा मित्रांनो, आता बीचवर पोचू. असं पायऱ्या उतरावं लागतात आपल्याला. मग अजून चढताना पण हालत होईल आपली, जसे उतरले तसे.
मित्रांनो, आता आपण आलोय बीचवर. मंदिरावर देवीचं दर्शन घेतल्यावर खाली आलोय. खालीच बीच आहे आणि तिकडे झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, तिकडे जहाज आहे बघा, जहाज आहे आणि इथे छोटीशी बोट आहे. चालले फिशिंग करायला चाललेत ते. आणि हे बघा, आणि इकडे दादा मजा आज फिरतोय, आज सुट्टी घेऊ आज आणि उद्या. हे बघा कसा लाटांचा आवाज येतोय बघा. हे बघा, बघा पाणी आला. हे बघा, दोन मित्र भेटलेत आम्हाला, चाललेत आमच्या बरोबर.
चल सरळ चल, सरळ पायऱ्या वरती. हा
तो एक तिकडे पुढे गेला,
थांबा नको, चल पक. अरे पडशीत थोडे, ये तू ये चल.
आमच्या बरोबर चाललेत ते.
ए
हे बघ,
चल आहे, चल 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 चल, वेगळं धावत चल, चल शॉर्टकट,
शॉर्टकट मारला त्याने,
चल चल वरती,
शॉर्टकट मार नाही,
चल चल धावत चल. हा ये पटापट पटापट पावलं उचल. खडे खडे अय अडे अडे ये नाही
टर्न मार. चालली, वैतागली नाही आला हा.
होय ते तो गेलो.
चल चल.
तो त्यांचा असेल वाटतं, त्यांचा असेल तो एक. तो
ये.
थकला तो आता.
बघायला आलं
<laughs> तर चला बीच बघून झाल्या. आणि तुम्हाला
मैं बिल्कुल इसका फ्रंट से नहीं सुनता क्या
फोटो काढायचे असतील तर हे बघा
बट कित्याक आहा मागीर हांवें तें कित्याक लागून हें केलें कित्याक डॉक्टराचें हितून क्लिनिकाचें भायर
इकडे गार्डन आहे आणि असे फोटो काढायचे इकडे. तर चला आता
आतां कुठे जाया
आता कुठे
थोडं कुठचं
स्थळ,
कसं काय तुला
तर चला बघूया दादा आता जसं सांगेल तसं. तर इकडे बघा असे बाहेर दुकानं पण आहेत, भेळ बेळ.
काय रस बीस काय रस हे हा रस घेऊया
हा रस घे, हा बस इथं
ज्यूस.
ज्यूस बनवतो तो आता. ज्यूस पितो, उसाचा रस. थकलो आहे आता, उसाचा रस पितोय. दादाची तर हवाच निघाली. तुम्ही पण इकडे येऊ शकता. उसाचा रस आहे, भेलपुरी आहे, मंचुरियन आहे. इकडे दिसतंय तुम्हाला कोळशाची मायनिंग, मायनिंग. हे बघा कोळशाची मायनिंग आहे पूर्ण असं समुद्राच्या बाजूलाच आहे. हे बघा, बघा कसा प्लांट आहे मोठा कोळशाचा. इथेच तयार होतो कोळसा वास्कोला. आणि हे बघा बस, मोठा प्लांट आहे हा. भाजी मार्केट आलंय वास्कोचा. तिकडे गाडी लावतोय दादा. काय घ्यायचं आपल्या? किवी.
किवीचं फळ कसं असतं रे? सब्जी सब्जी मंडी, वास्को सब्जी मंडी.
हे बघा सब्जी मंडी, सगळं भेटतं का इकडे?
हम्म हम्म
फळं आणि भाजी सगळं मिक्स बाजार.
युपीआय ना.
तर असंच फिरतोय आम्ही, फक्त फळं घ्यायचे आहेत आम्हाला, असंच फिरतोय. हे बघा सगळीकडे इकडे फ्लावर, फ्रेश भाज्या आहेत, फ्रेश. मित्रांनो सकाळी आम्ही गेलेलो तांबडी सुर सुर्लाला महादेव मंदिराकडे आणि आत्ता वास्कोला आलोय फिरायला असंच. तर मंदिरात गेलो दुर्गा मातेच्या, आता इकडे वास्कोला समुद्रावर गेलो आणि उसाचा रस पण पिला इकडे. आणि आता जरा वहिनीला रस आमलेट घेतोय दादा, त्यासाठी आता गेलाय. मी इकडे थांबलोय थोडा, कारण पोट पॅक आहे. आम्ही जेवलो किती वाजता, अडीच तीन वाजता, त्याच्यामुळे रस आमलेट वहिनीने सांगितलं, वहिनीला आता घेऊन जाऊ आम्ही रस आमलेट. तर बघूया आता दादा कधी येतोय. आणि बाजारात पण गेलो आता वास्कोच्या. परत कोळशाची मायनिंग, म्हणजे कोळसा जिथे तयार होतोय ती मायनिंग गोव्यात वास्कोला. तर अशा प्रकारे आम्ही फिरलोय. आता बघू डायरेक्ट घरी जायचंय का कुठे जायचंय. चला तर मग बघूया पुढे कुठे जायचंय. हा
सगळं हे सगळं आहे ना गव्हर्नमेंट वाल्यांचं आहे, नेव्हीवाल्यांचं रूम आहे.
हा हा रुमा क्वार्टर,
हा
नेव्हीचे क्वार्टर तिकडे आणि एअरपोर्ट. मग असं भारी वाटतंय आपल्याला. GOA Airport, Goa. हे बघा गोवा इंटरनॅशनल एअरपोर्ट.
फ्लॅग आपला भारताचा झेंडा. बायजूस ट्रेंड्स, हा क्रोमा. तर मित्रांनो हे बघा वरती बघा विमान, देवीचं विमान आहे. तर मित्रांनो हे बघा बिर्ला मंदिर आहे. इकडे आपण उद्या येऊ तेव्हा हे बघू आपण. हे बघा बिर्ला मंदिर. हे बघा बिर्ला मंदिर इकडे उद्या यायचंय आपल्याला. एक नंबर वाटतंय रात्रीचं. वहिनी झोपली काय बरं.
वहिनीला काम काय आहे?
तर हे बघा परत आता आलोय घरी, सामान देऊया वहिनीकडे.
हा, हे आमची वहिनी.
काय करू?
तर मित्रांनो आता पार्सल आणायला चाललोय आपण. बघा पार्सल आणायला चाललोय आपल्याला. आज फिरलो रात्रभर फिरतच होतो, आता आता चाललोय पार्सल आणायला. बघूया आता काय आहे पार्सल. काय काय
शोध आतमध्ये बसणार, आतमध्ये बस.
नको.
तर हे बघा, बाहेरून आणलेलं आपण फ्राय राईस, वहिनी वाढते आता. आणि तिकडे लॉलीपॉप आहे, इथे फ्रेंच फ्राईस, फ्रेंच फ्राय आहे. तर आता आपलं जेवण हेच रात्रीचं डिनर. तर वहिनी वाढते आता.
चटणी एवढीच दिली.
तेच मी दादाला विचार, मला वाटलं आतमध्ये टाकले असणार त्याने.
एवढाच का लावणार ते?
हा
एवढाच का लावणार? तो चटणी एवढी आणि ती चटणी
हा चालेल. नाही नाही, भाज्या बाहेर नसतं
<laughs>
नाही लागत.
हा तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झालंय आपलं,
हाय कर कसे क्लॅप पहिले शाहू
जेवण वगैरे झालंय. हे बघा आता सानू येते वरतून. हे बघा आली आता सानू आली बघा. सानू जेवली तू?
हाय कर हाय कर हाय कर.
हाय दादाला हाय कर,
तेव्हा मावशी बोलते
जेवली तू?
दादाला हाय कर.
हाय कर हाय कर दादाला. अन्न खाल्लं त्याने रे बाबा, अंड खाल्लं अंड.
काय खाल्लं? अंड अंड.
ये ये पिल्लू माझी
ए झोपली नाही तू?
नाही मी टाइम आहे झोपायला. नाही का बाय? किती वाजता झोपते साऊ? एक वाजता ना. ये बस.
तुझं नाव सांग मला, तुझं नाव इकडे बघ आणि सांग, फोटो काढतो.
छानवी बदब गज, छानवी बदब गज.
तुझं नाव सांगितलं का?
नाही ग
नाव सांग तुझं, नाव सांग.
नाही बाय.
हे बघ,
दादाला नाव सांग ग. हाय कर हाय कर.
हाय कर,
आजी आजी बोलते आजी.
तरी
ए आजी बोलते. आ पाच येतोय पाच दिया. हा काय कळत नाही मला काय म्हणलं तू. दादाला हाय कर हाय कर हाय असं कर हाय कर तू कर.
हाय कर इकडे, हे बघ हाय. आणि तुझं नाव सांग मला मस्त.
नाव नाव सांग ग बाय. कुठे जाते तू? खाली नाही ये इकडे इकडे झोपते तू ये.
थोडे जाऊ नको, थोडे सगळी निदली होत. ही बघ काळोख झालो सगळ्यांकडे.
हाय. हा तो बघ ते बघ ते हाय कर ते बघ हाय कर.
हाय कर हाय.
आजी आजी हाय असं कशी देते अशी देते एका बोटानं.
तुझं नाव सांग.
नाम बता तेरा नाम.
पिल्लूच नाव सांगतो मोठ्यानं गो, माहिती आहे तुला? हा
काय ऐकायला आलंच नाही, ऐकायला आलंच नाही.
म्हणजे सानवी प्रदीप गवस. मच्छर जाऊ दे, हात फिरायचं. सानवी प्रदीप गवस. <laughs>
परत एकदा.
आता नाही, आता नाही, एकदा नाही गं.
हा आता कसं?
हा
Okay okay. शुभरात्री मित्रांनो, झोपूया आता. उद्या उद्या सकाळी उठायचं आपल्याला.
दादा काय तुला मामी केरा
तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि चला झोपूया आता आपण. त्यांना झोपायचं ना
हो हो.
मित्रांनो? आता पार्सल आणायला चाललो आपण. पार्सल आणायला चाललोय आपल्याला. आज फिरलो रात्रभर फिरत.